दिंडोरी तालुक्यात पार्वती इंटरनॅशनल स्कूलची नवी शैक्षणिक क्रांती. इंग्रजी माध्यमाचे शिक्षण आता मिळेल हसत खेळत, तेही माफक दरात. प्ले ग्रुप, नर्सरी, LKG व UKG प्रवेश वेगात सुरू. आपणही आपल्या पाल्याचा प्रवेश आत्ताच सवलतीच्या दरात निश्चित करा. शाळेचा व कार्यालयाचा पत्ता: भवानेश्वर महादेव मंदिरासमोर, म्हसरूळ वरवंडी रोड, बस स्टँड शेजारी, वरवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. संपर्क क्रमांक 9423152389.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक कोयते घेऊन फिरणाऱ्या इसमांवर गुंडाविरोधी पथक व एटीएसने केली संयुक्तरित्या कारवाई. माननीय पोलीस आयुक्तांच्या आदेशान्वये नाशिक शहरात अवैधरित्या शस्त्र बाळगण्यावर कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथक व एटीएसने संयुक्तरित्या कामगिरी करत चार धारदार कोयते आरोपींकडून जप्त करण्यात आले आहेत. त्यासोबतच पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इसम नामे शादिक शब्बीर शेख, राहणार ITS फुल कांबळेवाडी, सातपूर यास ताब्यात घेतले असता त्याने कोयते हे प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे, राहणार वावरेनगर, साई समृद्धी रो हाऊस, अंबड, नाशिक यांच्या ताब्यात घेऊन त्याच्या घरातून चार धारदार लोखंडी कोयते जप्त करण्यात आले असून इसम नामे प्रणव उर्फ अमित तुकाराम बोरसे, वावरेनगर, साई समृद्धी रो हाऊस, अंबड, नाशिक, सादिक शबीर शेख, राहणार ITS फुल कांबळेवाडी, सातपूर, नाशिक यांच्यावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे पोलीस आयुक्त यांच्या विनापरवाना कोयते बाळगण्याचे मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा नोंद केलाय. सदर कारवाई वरिष्ठांच्या आदेशान्वये गुंडविरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव तसेच दहशतवाद विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक शेंडे योगिता जाधव लवंगे, काझी सय्यद कर्डेल वडगते, पठाण गांगुर्डे गागरे यांनी ही कामगिरी पार पाडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.